नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmi.in या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका आता कधीही जाहीर होऊ शकतात. साधारणतः नवरात्रीनंतर कधीही याची तारीख जी आहे ही जाहीर होईल आणि आचारसंहिता लागणार आहे. त्यामुळं सगळ्याच राजकीय पक्षांमध्ये या निवडणुकीसंदर्भातली तयारी जी आहे ही सुरू झालेली आहे. आणि आपण या संपूर्ण निवडणुकीचा आढावा जो आहे हा खास करून पुण्यातील शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ जो आहे या मतदारसंघासंदर्भातली थोडीशी ॲनालिसिस आता आपण करणार आहोत आणि त्याची माहिती घेणार आहे. आणि ह्यासाठी आपण पुण्यातले आणि शिवाजीनगर भागातली ज्यांनी पत्रकारिता यापूर्वी केलेली आहे असे वरिष्ठ पत्रकारांशी आपण या संदर्भात चर्चा करणार आहोत. आणि यासाठी आज आपल्याबरोबर सिनियर पत्रकार मारुती जोशी आपल्याबरोबर आहेत आणि त्यांच्याकडनं आपण या शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातली माहिती घेणार आहोत. जोशी सर नमस्कार. शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ आता निवडणुका सुरू झालेल्या, त्याची प्रोसेस सगळेजण तयारीला लागलेले आहेत. तर ह्या शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही गेल्या अनेक वर्ष रिपोर्टिंग केलेलं आहे, इथली आकडेवारी तुम्ही कव्हर केलेली आहे या निवडणुकांसंदर्भातली. आता ह्या मतदारसंघाची परिस्थिती काय राहील, आपण एक 2-3 टप्प्यामध्ये ह्याचा ॲनालिसिस करूया. त्यातलं पहिलं आहे की म्हणजे तसं पाहिलं तर शिवाजीनगर हा काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो आणि त्यानंतर आता गेले 2 टर्म तो भाजपकडे आहे. काय परिस्थिती आहे 2009 पासून आपण जर ॲनालिसिस केला, म्हणजे ज्यावेळेस तो काँग्रेसकडे होता, तर साधारणतः तुम्ही त्या मतदारसंघाबद्दलची काय माहिती देऊ शकाल?
पुणे शहरातला जो महत्त्वाचा मतदारसंघ आहे शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ, या मतदारसंघाबद्दल आपण बोलतोय. गेल्या 5 वर्षात जर परिस्थिती पाहिली आपण तर पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. कोरोना काळाचा आपण संघर्ष केला. या काळात पुणे शहरातल्या सगळ्यात जास्त झोपडपट्ट्या शिवाजीनगर मतदारसंघात, म्हणजे येरवडा, पर्वती आणि तुमच्या या मतदारसंघानंतर शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचा विचार येतो की या भागात जास्त झोपडपट्ट्या. आणि हा सगळ्यातला विचार केला तर हा सगळा बहुमिश्रित मतदारसंघ आहे. मग यात झोपडपट्ट्या आहेत, सोसायट्या आहेत, गावठाण एरिया आहे. त्यामुळे म्हणजे थोडक्यात इंग्रजीत बोलायचं झालं तर कॉस्मोपॉलिटन मतदारसंघ जो म्हणतो आपण त्याप्रमाणे ह्या मतदारसंघाची रचना आहे. म्हणजे SNDT कॉलेजपासून SNDT कॉलेजचा जो पूल आहे ती तिकडनं बाँड्री आणि इथं बोपोडीची बाँड्री आणि इकडे खडकी म्हणजे प्रभाग आणि हे मिळून खडकी कॅन्टोन्मेंटचाही भाग येतो, काही येरवड्याचा भाग येतो. अशा या मतदारसंघात आपल्याला यंदाची इलेक्शन विधानसभेची ही चुरशीची पाहायला मिळेल असं चित्र सध्या तरी निर्माण झालेलं आहे.
निवडणुका चुरशीच्या तर नेहमीच असतात, कारण की बेसिकली हा जो मतदारसंघ आहे हा काँग्रेसचा होता. म्हणजे चंद्रकांत छाजेड असतील, त्यानंतर विनायक निम्हण, चंद्रकांत छाजेड 2-3 टर्म या ठिकाणावरनं आमदार होते, त्यानंतर विनायक निम्हण या ठिकाणावरनं मतदारसंघातनं आमदार होते. त्यानंतर मात्र चित्र पालटलं आणि भाजपचे उमेदवार विजय काळे पहिल्यांदा या मतदारसंघातनं विधान शिवाजीनगरमध्ये निवडून आले होते. त्यावेळेस अशी काही परिस्थिती तुम्हाला काय जाणवली की असा बदल त्यावेळेस का झाला की काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला शिवाजीनगर मतदारसंघ हा भाजपनी जिंकला, ह्याच्या मागचं तुम्हाला थोडंफार काही सांगता येईल का?
गेल्या 10 वर्षात जे चित्र बदललं गेलं आहे त्याला कारणीभूत स्वतः काँग्रेसची अंतर्गत गटबाजी, नंतर राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली, ते त्याचा फरक काँग्रेसच्या मतदारसंघावर पडला. म्हणजे काँग्रेसचा जो बालेकिल्ला होता हा तो काँग्रेसच्या हातातून निसटला. तसं पाहिलं तर पूर्वी अण्णा जोशी भाजपचे आमदार होते, त्यानंतर शिवसेनेचे शशिकांत सुतार होते. शशिकांत सुतार जेव्हा मतदारसंघाची विभागणी झाली त्यानंतर विनायक निम्हण हे काँग्रेस शिवसेनेतर्फे निवडून आले एकदा, नंतर काँग्रेसतर्फे निवडून आले. आता गेल्या 10 वर्षातलं जर आपण चित्र पाहायला गेलो तर चित्र असं दिसतंय की विजय काळे जेव्हा म्हणजे
14ला
2014ला विजय काळे जेव्हा त्या काळात तर म्हणजे भाजपकडे उमेदवारही नव्हता या मतदारसंघात, शिवाजीनगरकडे. काँग्रेसकडे विनायक निम्हण होते. विनायक निम्हण हे त्यांच्या कामाने आणि कर्तृत्वाने अत्यंत ओळखले जात होते. परंतु त्या काळात काही प्रमाणात विनायक निमनांविरुद्ध त्यांच्या कार्यपद्धतीच्या कामकाजामुळे नाराजी निर्माण झाली होती. त्याचा फायदा भाजपला घ्यायचा होता, परंतु उमेदवार मिळत नव्हता त्या काळात, कारण शिवाजीनगरला माणूसच नव्हता. शेवटी विजय काळेंना उमेदवारी देण्यात आली. विजय काळेंनी आणि विजय काळेंचं काही कसं होतं की ते पूर्वीपासून भाजपच्या या भागात काम करत होते, म्हणजे जसं पुणे शहराचे अध्यक्ष वगैरे होते, परंतु त्यांचा शिवाजीनगर मतदारसंघात भरपूर जनसंपर्क होता. तो प्रत्यक्ष मी स्वतः जवळून पाहिला की म्हणजे बोपोडीत जरी गेलो तरी त्यांना विजय काळे असं म्हणून नाही, ए विजय असं एकेरी नावाने त्यांना ओळखलं जात होतं. शिवाजीनगर गावठाणसारखा भाग होता की जिथं ते एकेरी नावानेच त्यांना परिचय होता. त्यामुळे विजय काळेंनी अत्यंत शांतपणे प्रचार करत गेला. त्या मानाने विनायक निमनांना तो जो त्यांचा रेपो होता, टेम्पो होता प्रचाराचा, तो राखता आला नाही. त्या ह्याच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे अनिल भोसले हे त्यावेळेस उभे राहिले होते. तो एक फटका विनायक निम्हणांना त्या काळी, कारण अनिल भोसलेंना जवळजवळ 24 ते 25 हजार मतं राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाली. नंतर मनसेचा एक फॅक्टर होता राजू पवार यांचा, ती 10,000 मतं, असा तो फटका बसल्यामुळं झालं. आणि विजय काळेंनी संघाची जी बांधणी, म्हणजे ह्या संघात RSSचं मोठं प्राबल्य आहे, तर RSSने या संघात विजय काळे हे संघाचेच असल्यामुळे RSSने चांगली बांधणी केली होती, त्याचा फायदा विजय काळेंना झाला. आणि त्या पिरियडमध्ये नुकत्याच लोकसभा इलेक्शन झाले होते आणि मोदींचा प्रभाव इलेक्शनमध्ये प्रचंड जाणवला होता, तो विजय काळेंनाही फायदेशीर ठरला आणि वैयक्तिक विजय काळेंना तो संपर्क फायदेशीर ठरल्यामुळे विजय काळे 25,000च्या जास्त आघाडीने मतांनी निवडून आले.
2014चं तर मोदी लाट होती किंवा त्या संपूर्ण इम्पॅक्ट होता आणि त्याच्यामुळं पुण्यात खासदारकीची निवडणूकसुद्धा त्या पद्धतीने झालेली होती. अण्णा जोशी, आपलं गिरीश बापट त्यावेळेस खासदार झाले होते आणि त्याचा इम्पॅक्ट झाला.
गिरीश बापट खासदार करतो.
मात्र 2019ची निवडणूक जी आहे ही पण तशाच पद्धतीने निवडण्यात आली. 19मध्ये भारतीय जनता पक्षातर्फे, भाजपतर्फे सिद्धार्थ शिरोळेंना आमदारकीची उमेदवारी देण्यात आली आणि त्यानंतर सुद्धा जे चक्र वातावरण जे ह्याच्यातलं होतं ते भाजपमयच होतं. मग सिद्धार्थ शिरोळेंना आणि त्यावेळेस काँग्रेसकडनं दत्ता बहिरट होते, तर ह्यामध्ये त्या निवडणुकीचं तुम्ही थोडीफार आम्हाला अनालिसिस सांगू शकाल का?
आपण काँग्रेसच्या दृष्टीने विचार करूया. सिद्धार्थ शिरोळे हे जरी नौखे असले किंवा तरी परंतु त्यांच्या वडिलांची ते खासदार होते, परंतु त्यांच्या वडिलांनी इथं शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातनं इलेक्शन लढवली होती आणि ते अत्यंत चुरशीची झाली होती चंद्रकांत छाजेड यांच्या विरुद्ध.
ते खासदार होते.
त्यामुळं तो एक त्यांना मानणारा वर्ग इथं मोठ्या प्रमाणावर होता. भाजप जरी स्ट्रॉंग वाटत असलं तरी काँग्रेसही बऱ्यापैकी स्ट्रॉंग होतं. दत्ता बहिरट आणि सिद्धार्थ शिरोळे या दोघांची तुलना केली तर दत्ता बहिरट जरी नौके असले तरी ते निवडून येण्याचे दाट चान्सेस होते. पण दुर्दैवाने दत्ता बहिरटांचं झालं काय, त्यावेळेस जे काँग्रेसमधले मातब्बर उमेदवार, मातब्बर नगरसेवक हे होते, म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर माजी महापौर दत्ता गायकवाड हे नाराज होऊन काँग्रेसमधनं बाहेर पडले. शेवाळ्यांच्या बाबतीतही तसंच झालं. त्यानंतर तिसरा आनंद छाजेड, म्हणजे चंद्रकांत छाजेड यांच्या निधनानंतर आनंद छाजेड हे मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करत होते, ते एक इच्छुक होते, परंतु ते काँग्रेसच्या कार्यपद्धतीच्या कामकाजामुळे ते नाराज होऊन ते बाहेर पडले. म्हणजे हीच
कॅन्टोन्मेंटचे, खडकी कॅन्टोन्मेंटचे तिघंजण
खडकी कॅन्टोनमध्ये तो इफेक्ट जाणार, असं सगळं बाहेर पडत असल्यामुळे काँग्रेस एकाकी पडली. सुदैवाने काँग्रेसला राष्ट्रवादीने हात दिला त्या कारण, नाहीतर दुर्दैवाने काँग्रेसकडे कार्यकर्ते जे म्हणजे पाहिजे होते तसं पूर्वी काँग्रेसकडं संख्याबळ कार्यकर्त्यांचं जास्त होतं, भाजपकडे एकदम तुरळक स्वरूपात होतं. राष्ट्रवादी काँग्रेसकडे कार्यकर्त्यांचं बळ होतं, पण ह्या दोघांच्या तुलनेत भाजपकडे कार्यकर्त्यांचं बळ नव्हतं. परंतु विजय काळे आणि लोकसभेची इलेक्शन त्यानंतर आणि मोदींचं काम त्यामुळं भाजपचं कार्यकर्त्यांचं बळ वाढत गेलं हळूहळू. सगळं दुर्दैवाने इलेक्शनच्या शेवटच्या टप्प्यात 2 दिवस आधी दत्ता भैरटांनी, म्हणजे दत्ता भैरट विजयी होतील असं चित्र निर्माण झालं असतानाच अचानक दत्ता भैरटांनी 2 दिवस आधी इलेक्शनमधनं पाय काढून घेतला, म्हणजे अंग काढून घेतलं म्हणता येईल आपल्याला. अन्यथा चित्र वेगळं दिसलं असतं 2019मध्ये. त्या तुलनेत सिद्धार्थ शिरोळेंबरोबर भाजपचे आणि शिवसेनेचे कार्यकर्ते, तेव्हा भाजप आणि शिवसेना युती होती, RPIची युती होती, या 3 पक्षांच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्यासाठी जे काम केलं त्या ह्याच्यात आपण असं म्हणू की सिद्धार्थ शिरोळे निसटत्या मतांनी निवडून आले.
अवघे 5,500 काय तर.
अवघे 5,500, कारण विजय काळे निवडून आले ते 25 ते 26 हजाराच्या, तो लीड तोडत जवळजवळ 5,000 म्हणजे 20,000चा लीड तोडला गेला आणि सिद्धार्थ शिरोळे म्हणजे निवडून यायचं आले 5,000च्या मतांनी
आता ही चर्चा खरं तर त्यावेळेस पण खूप रंगलेली होती की शेवटचे 2 ते 3 दिवस म्हणजे सुरुवातीच्या टप्प्यात त्यांनी इतका जबरदस्त प्रचार केला की एक वातावरण निर्मिती ह्या भागात झालेली होती. आणि त्यानंतर मग शेवटच्या टप्प्यात जो महत्त्वाचा टप्पा आपण म्हणतो त्या टप्प्यामध्ये 2-3 दिवस आधी ते एकदम कूल डाऊन झाले. आणि त्याचंच कारण असं असेल की कदाचित आत्ता ह्या 2024च्या निवडणुकांमध्ये ते बॅकफुटवर आले, कारण की त्यावेळेस काँग्रेसच्याच अनेक लोकांनी मतदारसंघातल्या ही तक्रार वरती केलेली होती की दत्ता भैरटांनी स्लो डाऊन झाले, जर तसं नसतं झालं तर आपण ही निवडणूक जिंकली असती, असा विषय तक्रारी त्यावेळेस वरती गेलेल्या होत्या.
जिंकले असते. बरोबर,
आणि त्यामुळं सिद्धार्थ शिरोळे 2019च्या निवडणुकीमध्ये अवघ्या 5-5,500 मतांनी निवडून आले होते.
हो बरोबर, 5 मतांनी निवडून.
आता ह्या वेळेस 2024ची जी निवडणूक आहे ह्याचं चित्र कसं राहील असं तुम्हाला वाटतं?
मागच्या इलेक्शनच्या तुलनेत यंदाची इलेक्शन ही विधानसभेची चुरशीची होईल असं चित्र निर्माण झालं आहे. कारण प्रत्येक पक्ष हा मोठ्या प्रमाणावर सक्रिय झाला आहे. भाजपही झालं आहे, काँग्रेसही झालं आहे, शिवसेना झाली आहे आणि मनसे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मनसे.
जी मनसे मागच्या 2 इलेक्शनला बॅकफूटवर होती, म्हणजे मनसेच्या ह्याच्यात जर आपण विचार करायचा झालं, रणजित शिरोळेंनी इलेक्शन लढवली तेव्हा त्यांना 26 ते 30 हजारच्या आसपास मतदान झालं होतं. नंतर त्यांच्यानंतर राजू पवार उभे राहिले, त्यांना 10 ते 15 हजाराच्या आसपास मतदान झालं होतं. पण तेच मतदान घटून मागच्या इलेक्शनला 2019च्या ते 5 हजारावर आलं होतं. त्यामुळं मनसे प्रचंड बॅकफूटवर गेली होती. म्हणजे राज ठाकरेंची लोकप्रियता वगैरे आणि स्थानिक ह्याच्यातलं वातावरण, पण यंदा चित्र जरा वेगळं निर्माण झाल्यासारखं दिसतंय. आपण किती जरी नाही विचार केला तर मनसेच्या रूपातने यंदा रणजित शिरोळे <coughs> निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहेत. त्यामुळं ही इलेक्शन माझ्या दृष्टीने तरी चुरशीची होईल असं दिसतंय. सिद्धार्थ शिरोळे भाजपतर्फे, काँग्रेसतर्फे अजून उमेदवार निश्चित नाही, परंतु 3 जणांपैकी कोणाला तरी उमेदवार मिळण्याची शक्यता आहे. एक दत्ता भैरट, दुसरे दीप्ती चौधरी, माजी आमदार आणि माजी महापौर पुण्याच्या दीप्ती चौधरी, आणि तिसरे ते मनीष आनंद. या तिन्ही उमेदवारांच्या तुलनेत केलं, विचार केला तर दत्ता भैरट सक्रिय होते, परंतु दीप्ती चौधरी या गेल्या 1-1.5 वर्षापासून या मतदारसंघात सक्रिय झाले. मनीष आनंदच्या बाबतीत विचार केला गेला तर मनीष आनंद एक कायमस्वरूपी खडकी कॅन्टोन्मेंट वगैरे भागात किंवा गेल्या करोनाच्या काळात मोठ्या प्रमाणावर सक्रिय होते. त्यामुळे ह्या तिघांपैकी काँग्रेस कोणाला उमेदवारी देते ह्याच्यावर सगळं काँग्रेसचं चित्र या मतदारसंघात अवलंबून राहणार आहे. आमदार सिद्धार्थ शिरोळेंची उमेदवारी जवळपास निश्चित झालेली आहे. दुसरं, भाजपच्या दृष्टीने आत्ता RSSनी मोठ्या प्रमाणावर म्हणजे लोकसभेच्या तुलनेत ह्या यंदाच्या इलेक्शनला RSSनी कामावर घरोघरी जाऊन त्यांच्या पद्धतीने कामाची विभागणी केली आहे. आज त्यांनी जवळजवळ 68-70 कोटी निधी केंद्र व राज्य शासनाकडनं आणला, तो त्याची कामं त्यांनी केली. दुसरी ड्रेनेज लाईन, ती कामं त्यांनी आत्ता हाती घेतली. ही कामं वास्तविक त्यांनी पूर्वीच हाती घ्यायला पाहिजे होती, ती तर बऱ्यापैकी त्यांचं चित्र त्यांना झालं. माजी आमदार, दिवंगत आमदार विनायक निम्हण यांचे चिरंजीव सनी निम्हण, सनी निम्हण पण हे गेल्या 2 वर्षापासून सक्रिय झाले. त्यांनी आपल्या वडिलांनी जे पूर्वी कार्य केलं होतं त्या म्हणजे आरोग्य शिबिर असो किंवा अंताक्षरी वगैरे यांच्यासारखे कार्यक्रम आणि बाकीच्या ह्या गोष्टी पुन्हा त्यांनी सुरू केल्यात. वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ काही कार्यक्रम त्यांनी हे केले, त्यांच्या नावाने हे केलं.
त्याचा फायदा त्यांना किती मिळतो आणि किती नाही याच्यावर या इलेक्शनचं सगळं गणित अवलंबून आहे. आणि सगळ्यात शेवटी बोलायचं झालं वंचित विकास आघाडी. वंचित विकास आघाडीचा फटका मागच्या वेळेस नाही म्हटलं तरी काँग्रेसला बसला होता. दत्ता बहिरणांचे जे पॉकेट्स वोट्स होते त्या भागातच जास्त करून वंचित विकास आघाडीला मतदान झालं होतं. 10,000च्या आसपास मतदान झालं होतं. तर यंदा वंचित विकास आघाडी कोणाला उमेदवारी देते याच्यावर पण बरंच काही ठरण्याची शक्यता आहे.
आता तुम्ही दोन गोष्टींचा उल्लेख केला की पुणे मुंबई रस्ता, मेट्रोचा मार्ग आणि हायवे. परंतु बऱ्याच वेळा आपण चर्चा करत होतो त्यावेळेस त्यांच्याकडनं एक वाक्य सांगितलं गेलं की सुरुवातीचे 2.5 वर्ष ते सत्तेमध्ये नव्हते, विरोधी पक्षामध्ये होते आणि मेट्रोचं जे टेंडर्स आहे ते ऑलरेडी आधी तयार झालेले होते. मात्र खडकीची बाजारपेठेतील व्यापाऱ्यांचा असेल किंवा बोपोडीतल्या लोकांचा जो त्यांच्या मागे जो सातत पाठपुरा होता त्यामुळं हा जो रस्ता आहे हा 1 वर्ष आधी त्यांना सुरू करण्यात यश मिळालं आणि तो मुदतीच्या आधी, ॲक्च्युअली त्याची मुदत डिसेंबर एंडला संपणार होती, ती त्यांनी खूप योग्य प्रमाणात म्हणजे लवकरच हे करून घेतली. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागच्या 2.5 वर्षात जेव्हा भारतीय जनता पक्ष आणि हे एकत्र आलेले आहेत, पुन्हा सत्तेत आले, त्यानंतर खऱ्या अर्थाने त्यांच्या कामाला ग्रीप मिळाली आणि साधारणतः 75 कोटीच्या आसपास विकास निधी त्यांनी आणला आणि फडणवीसांच्या अतिशय जवळचे ते मानले जातात. त्यामुळे आता मागच्या 2-3 महिन्यामध्ये त्यांनी पुन्हा 10-15 कोटीचा जो फंड आहे, विशेष फंड, त्यातनं कामं चालू केलेली आहेत. तुम्ही जे म्हणला होतात की ड्रेनेज लाईनची कामं किंवा ह्या भागात जास्त पाणी साचतं, ती कामं त्यांनी आता बऱ्याच ठिकाणी सुरू केलेली आहेत. फक्त तुमच्या म्हणण्याप्रमाणे थोडं आधी व्हायला पाहिजे होतं, पण आता जे कामं त्यांनी भूमिपूजन चालू केलं किंवा एवढा फंड जो आणलेला आहे मतदारसंघामध्ये किंवा त्या आता भूमिपूजन चालू आहे, ह्याचा त्यांना फायदा होईल का?
आपण दोन गोष्टींचा विचार करू. मी मागाशी जसं सांगितलं रस्त्यांच्या बाबतीत सिद्धार्थ शिरोळेंनी हाच प्रयोग बोपोडी ते खडकीपर्यंत करा किंवा कदाचित शिवाजीनगरपर्यंत म्हणजे पुन्हा बॉम्बे रोड इंजिनिअरिंग कॉलेज चौकापर्यंत जर प्रायोगिक तत्वावर केला असता तर त्याचा निश्चित त्यांना मोठ्या प्रमाणात म्हणजे आत्ता जे यश लाभण्याची शक्यता आहे त्याच्यापेक्षा आणखी मोठ्या प्रमाणावर त्यांना तो फायदा झाला असता. नागरिकांनी त्याची चर्चाही चांगले म्हणजे पॉझिटिव्ह अँगलनी चर्चा त्यांची झाली असती. सिद्धार्थ शिरोळे हे सगळ्यांशी हसतमुख आणि म्हणजे काम करून घेणाऱ्या त्या ह्याच्यातले ते पटाईत म्हणून ओळखले जातात. काय दुर्दैवाने त्यांना पहिल्या 2.5 वर्षात ते यश मिळालं नाही किंवा काय ज्या ज्या प्रमाणात जो फंड पाहिजे होता त्यांना, ते दुर्दैवी आपण म्हणूया असं.
एका माणसाकडनं अपेक्षा किती करायच्या मतदारांनी किंवा नागरिकांनी, ह्यालाही काहीतरी मर्यादा आहे. त्यामुळं आपल्याला हा विचार करून चालणार नाही की ते कमी पडले किंवा काय वगैरे. त्यांनी त्यांच्या पद्धतीने प्रयत्न केले, ते त्यांच्या प्रयत्नात कुठं कमी पडले नाहीत. परंतु त्यांना जी पब्लिसिटी करणं गरजेचं होतं कामाच्या बाबतीतली, त्या ह्याच्या बाबतीत मागचं ते मागे राहिले असं मला वैयक्तिकरित्या वाटतं.
वाटतं.
सगळ्यात एक महत्त्वाचा टप्पा झाला आहे काय की पुणे महापालिका आणि खडकी कॅन्टोन्मेंट यांची जे स्थानिक नगरसेवक किंवा ह्या ज्या बॉड्या होत्या ते गेले 3-4 वर्षात ते बरखास्त झालेले आहेत. पुणे महापालिकेच्या लोकप्रतिनिधींची इलेक्शनच झालेली नाही आहे. त्यामुळं नाही म्हणलं तरी तो एक परिणाम स्थानिक कामकाजांवर, नागरी सुविधांची जी कामं आहेत, म्हणजे काय गटार, पाणी, संडास, रस्ते, या कामांवर तो मोठ्या प्रमाणावर परिणाम झालेला आहे. कारण प्रशासक म्हणून महापालिका किती काम करणार, आणि महापालिकेकडे गेलो तर आपल्याला एकच उत्तर मिळतं की बजेट नाही.
आता जे नुकतीच खासदारकीची निवडणूक झाली त्याच्यामध्ये मुरलीधर मोहोळ पुण्याचे खासदार झाले. केंद्रामध्ये भाजपचं सत्ता आहे, सरकार आहे. राज्यामध्ये सुद्धा आता भाजप ची सत्ता आहे, भाजप, शिवसेना आणि अजितदादा यांची. ह्या सर्व पार्श्वभूमीवर म्हणजे केंद्रातली सत्ता, राज्यातली सत्ता, पुण्यातला खासदार हा भाजपचा आहे, या सर्वांचा परिणाम, याचा फायदा या शिवाजीनगर मतदारसंघामध्ये होईल का, म्हणजे भाजपच्या उमेदवारांना, सिद्धार्थ शिरोळे यांना? आणि दुसरी गोष्ट, लाडकी बहीण योजनेचा फायदा कितपत भाजपला होऊ शकतो, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
तर लोकसभेची ही इलेक्शन पूर्णपणे वेगळ्या मुद्द्यांवर होती सगळे, म्हणजे ईडीच्या कारवाया, बाकीच्या गोष्टी ज्या होत्या गेल्या 5 वर्षातला कारभार, म्हणजे केंद्रातला असो ना तर राज्यातला असो, आणि राज्यात ज्या घडामोडी घडल्या त्या याच्यावर सगळ्या इलेक्शन ही खेळली गेली. राहुल गांधींनी आणि प्रियंका गांधींनी आणि काँग्रेसच्या पुढाऱ्यांनी संविधानचा मुद्दा जास्त उचलून धरला, त्याचा फटका
भाजपला बसला त्यावेळी.
सगळ्यात जास्त फटका भाजपला बसला. जर आपण नीट बारकाईने विचार केला, जसं भाजपने लाडकी बहीण योजना चालू केली आणि त्याचा त्यांना बेनिफिट अवश्य मिळणार आहे, तो 10 ते 20% आसपास तो त्यांना बेनिफिट मिळेल. परंतु याला काउंटर अटॅक म्हणून काँग्रेसने ते जे करायला पाहिजे, म्हणजे लाडकी बहीण योजनेला ते कसं टिकल किंवा नाही, ह्याच्यापेक्षा काँग्रेसने त्यांच्या काळात पण चांगल्या योजना केलेल्या, ज्या समाज कल्याण खात्यामार्फत म्हणजे महिलांसाठी त्यांनी चांगल्या योजना केलेल्या आहेत, चांगले म्हणजे परित्यक्त्या आणि विधवा महिलांसाठी वेगवेगळ्या शासकीय योजना आहेत की ज्या त्यांनी हायलाईट करायला पाहिजेत काँग्रेसनी. दुर्दैवाने काँग्रेसचे नेते हे त्यांच्या त्यांच्या स्थानिक राजकारणातून ह्याच्यात अडकून राहिल्यामुळं त्यांना त्या योजनेचं महत्त्व हे करता. जसं भाजपने आत्ता आणि अजितदादांनी जे मार्केटिंग केलं लाडकी बहीण योजनेचं, तेच मार्केटिंग काँग्रेसला त्यांच्या काळात सुरू झालेल्या महिला आणि परित्यक्ता, विधवा वगैरे, अंध अपंग महिलांसाठी जे योजना आहेत त्या खरंच त्या पण योजना चांगल्या आहेत काय, पण त्याचं जे मार्केटिंग करायला पाहिजे होतं केलं ते त्यांनी मात्र केलं नाही. परंतु याचा फायदा भाजपला निश्चितच होईल.
नक्कीच होणार आहे. मित्रांनो, हा होता शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातला धावता आढावा. डिटेलसुद्धा आपण नंतर पुन्हा करणारच आहोत. मात्र सुरुवातीला आता आचारसंहिता लवकरच लागेल, त्याच्यामुळं आपण एक एक टप्प्यामध्ये या संदर्भातली माहिती आणि शिवाजीनगरचं एकूणच वातावरण, मूड आपण वेगवेगळ्या सिनियर मंडळींकडनं घेत आहोत. त्यातले आज आपल्याबरोबर मारुती जोशी सर होते, ज्यांनी ह्या भागात कव्हर केलं होतं. जोशी सर, धन्यवाद. तुम्ही जी माहिती आम्हाला दिलेली आहे या संदर्भात आपण पुन्हा एकदा भेटणारच आहोत आणि निवडणुका लागल्यानंतर पुन्हा त्यावेळेस कशा पद्धतीने वाटचाल चालू आहे कोणत्या कोणत्या उमेदवारांची, ह्या संदर्भातही आपण चर्चा करूया. पुन्हा एकदा आपलं धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.